गाईज, आम्हाला केस कापायला टाइम नाही, बघू शकता. रेडी होऊन बसलोत. ताईंचा इथं चाललाय राखी काढणं. केची मस्ती बघू शकता तुम्ही. हा दे, आणि रिमोट पण ठेवते ते ठेव. आपटच ना तू म्हणून त्याला बांधून ठेवलंय. तू खाली उतर.
नाही तुला ये ये लवकर.
केच्या हातांचा एक काही काढायला पाहिजे ना तो, मग राख्या दिसतील ना त्याच्या.
ये लवकर खाली ये.
बघू इथे, नाही तर ताटात पाय टाकशील. ये. नारळ निघलाय आमच्या गावातला. आवाज येत असेल तुम्हाला. आम्हाला काही बघायला जायला टाइम नाही. अजून मी माझ्या घरी पण नाही गेलो.
ये ये ना, बस या. ये लवकर लवकर ये. अजून एकदा घरी ये. जा. बाबा, ये बघ. ये आता आई बशी तू. काय होतं नाही. इथं बघा.
थोडंसं थोडंसं.
ये, ये.
आई हा, चालेल चालेल. ए, गणेशाची राखी आणली बघ.
असते.
हा हा, आलो आलो.
हा, असते.
कोणती झालं?
हा, दे, आ, इथं बघ, इकडे, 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 इथं बघ. आ, इकडे इकडे डॅडी.
व्हिडिओ काढा. हा.
म्हणा.
ए थोडंसं बापा आहे, बापा बापा, पाय पड.
गाडी.
जय जय करा तुला, पाय पड.
नको, राहू दे, राहू दे.
नाही, राहू दे फक्त. जय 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 कर, जय जय कर, जय जय करा तुला, जय जय करा, जय जय करा, जय जय. हा, कर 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 कर, काल बरोबर केलंय आणि दिला. कर लवकर.
नाही नाही करत, नाही करत.
नाही, मन नाही, मन नाही. आम्हाला बनवली खिचडी साबुदाण्याची.
आता वाफेवर ठेवते हिला पाच मिनिटं, म्हणजे मस्त होईल. तिखट आणि गोड अशी मिक्स खिचडी बनवली. कियूच्यासाठी बनवलंय वरण, घट्ट सर वरण बनवलंय, थोडासाच बनवलाय त्याच्यापुरता, कारण आम्हाला आहे उपवास. आणि थोडूसा भात त्याच्यासाठी गरम गरम. इथे खिचडी पण माझी रेडी झाली, ह्यांना देते आता. मलाईचा डब्बा भरला एवढा, आता कधी टाइम भेटते काय माहिती मला घी बनवायला. लवकरात लवकर टाइम काढून घी बनवायला लागेल, नाहीतर परत हे खराब होईल मला. फ्रीझरला ठेवली की खराब नाही होत. आणि Hello guys, welcome back to my new blog. तर आत्ता मी झालो रेडी आणि चालली राखी बांधायला माझ्या भावाला, म्हणजेच कोपरला चालली, माहेरी चालली आहे. आणि तिथून जाईल मावशीच्या इथे आणि तिकडून जाईल काकाच्या मुलाच्या इथे. तर चला निघते मी आता. कियूची तब्येत काय बरी नाही म्हणून मी विचार केला झटपट झटपट जाऊन येते पटकन. कियूला नेलं दिराणी तिकडे बंदरावर गेले ते नारळ बघायला, कारण आमच्या गावाचा नारळ असतो तो बंदरावर नेतात विसर्जन करायला आणि तिकडून ती लोक फिरायला जातात होडीवर. कियूला फक्त बंदरावर नेलाय फिरायला, म्हणजे तिकडे नाही, होडीत वगैरे नाही, फक्त बंदरावर घेऊन गेलेत दाखवायला. आणि मग तिथपर्यंत मी बोलली पटकन अर्ध्या तासाच्या आतमध्ये राखी बांधून येते, कारण कियूची तब्येत खूपच डाऊन आहे, सर्दी वगैरे झाली आहे आणि बरं पण नाही वाटत, काय माहिती त्याला औषधं पण चालू आहेत तरी फरक नाही येत. बघीन नाही तर मग संध्याकाळी डॉक्टरकडे घेऊन जाईन त्याला. तरी चला मी आता निघते कोपरला.
पाणी काढण्यासाठी येत आहे.
बाबा
सोळा दे.
तू नाही देत ये लवकर पादे.
जा तू पण दे, जा पप्पी दे.
बहिणीच नाही ती माझी सिस्टर. माझ्या पोराचं सगळं गरम गरम वाटतंय.
ये.
घरातून निघलो आणि डिरेक्ट गेलो काकाच्या मुलाला राखी बांधायला, भावाला गेलो नाही अजून बांधायला. आणि मग आता डिरेक्ट आली सेक्टर तीनला मावशीच्या मुलाला बांधायला आणि मग इकडून निघून जाईन अं, मम्मीच्या इथे. लिफ्टमध्ये जायचं होतं पण राहू दे, फर्स्ट फ्लोअरलाच जायचं आहे, चालतच जाते. अजून मंदिरात पण जायचं. ही बसली सगळी गेम खेळायला, कॅरम खेळायला. ही पा गप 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 कर सांगते. तू पास आहे म्हणा.
मम्मी इशारा करून यो खा ना यो खा, उपासात ये नको खाऊ तू. मम्मीने भरल्यात करंजा आणि शंकरपाल्या. आता मी डबा भरून घरी घेऊन जाते. जास्त बोल बोल ना तर बोल. सगळ्यात जास्त शिव्या देणारी कोण पोरगी असेल तर ये. एक्सपर्ट आहे, एक्सपर्ट. चेहरा बघून घ्या, चेहऱ्यावरच वाटतंय दुर्वा भांडखोर. मग कसल्या शिव्या देते घाण घाण बाबा. आता ती बोलायचीच नाही, आता कॅमेरा ऑन आहे ना. मी आल्यावर ती अजून घाबरली, आल्यापासून तोंड लपून बसलेली. शिवा कशी फोनवर देतेस ग? कुंकू सुकायलंय. जागा नाही राहिली. कोण कोण आलेला?
रचनाताई.
चला आता मी निघलो, जाते घरी, कारण कियू आहे आणि कियूची तब्येत बरी नाही. आता जाते. आणि अजून मी काय खाल्ला पण नाही, खिचडी बिचडी. भूक लागली मला भरपूर, आता जाऊनच खाईन. मम्मी देत होती काय ना काय, म्हणलं नको उपवास आहे. चलो.
थांब, असं ना
मावशीचा प्रेम बघा.
असं दररोज थांब ब- मी पिन.
मावशी बोलते गजरा लाव, आणि मला घरात घेऊन आली गजरा लावसाठी.
मग
एवढं प्रेम आहे,
तुम्हाला एकदमच पहिल्यापासून नाही रे जीव करताय.
पहिल्यापासूनच प्रेम आहे. हो
पसारा बघितला किती आहे?
अगं सगळ्यांच्या घरात तसंच असतं
असू दे.
अगं नाही, अगं गिराकचं काम राहून गेलं ना, मग माझं तीच काम आहे.
पसारा. काय गिराकचं ब्लाऊज शिवते तू? शिवते? हेच असतं प्रेम.
हे बघ, एवढंच प्रेम, दुसरं खायचं प्रेम नाही आम्हाला.
ही आमच्या बिल्डिंग मध्ये राहते मावशी. मावशी तू कुठली आहेस? मी बँगलोरची. बँगलोरला तुझं प्रॉपर घर आहे ना ग?
हा,
बँगलोरची, तिथून तू चिताकेमला ना?
चित्ता कॅमेरा
चिताकेम, चित्ताकेमवरून इथे, इथे स्वतःचा घर आहे तिचा.
हा
आणि हाच प्रेम असतो की आपल्या बोलण्यातनच प्रेम दिसतं, आणि बाकी टाइम तर काय चालतंय.
चालतंय, ते तरी होतं ते, त्याच्याबद्दल काय सोड आहे, सोड
चल हा, मस्त
चल बाय बाय मावशी.
त्याच्याबद्दल असं जास्त असंच
गजरा लावलाय बघा मला. सोड.
मला माझी
मस्त टायमिंगवर पोचले मंदिरात. कोणच नाही, फक्त दोन लेडीज आहेत पाय पडतात. त्यांचा पाय पडून झाला का मी जाईन पाय पडायला आणि ते जाईल. ते गेलेत नारळ घ्यायला. नारळ मी विसरली तर हे बोलले मी इथून नारळ घेऊन येतो. तू बोलतो थांब बस तिथपर्यंत, तर मी बसली आहे. आणि पोरांनी घातलंय गोंगाट, एवढा गोंगाट करतात बापरे, नुसती खेळतात. मंदिरात भरपूर जागा आहे ना, तर खेळतायत ते. आणि माझा वॉच कसा वाटतोय, ह्यांनी मला गिफ्ट केलेला बर्थडेला, ह्यावाला बर्थडेला. आणि माझी छोटूशी मेहंदी बघा. आता फ्रंटवाली मेहंदी दाखवते मी तुम्हाला. ही बघा फ्रंटवाली मेहंदी. आणि पोरांचा आवाज येत असेल तुम्हाला, पोरं खेळतायत. फ्रंटवाली मेहंदी कशी वाटते? श्रीरामाचं मंदिर आहे हे आमच्या गावातलं आणि भरपूर स्पेस आहे, बघू शकता तुम्ही. हे बसलेत तिथे. आता घरी आली आणि आता खिचडी गरम केली आणि आम्ही आता दोघ जण खायला बसलो.
काय
बालर ठेव.
ये ये.
तो बघ दादा युवान.
त्याला नको तो कोक.
बाबा
काय आता गणेश निघला सगळ्यांचं
सगळ्यांचा निघला तो, ते नाही राहत काही जास्त सर, निघताना लगेच.
निघतच लागे नाही, त्याला खोकला झालाय, खोकला झालाय त्याला. नाही युवांश.
यांची मजा आहे, नुसती काजू कतली खाबच खातात.
गोड काय ती जराशी कमी गोड असते म्हणून ती बरी वाटते.
आमच्या मोक्षाची चालू आहे मस्ती.
मोठं बोल. हॅलो गाईज,
बोलून दाखव दा,
मोक्षा कशी, मोक्षा कशी
हॅलो गाईज,
बोलून दाखव, बोलून दाखव.
मग
बोल हॅलो गाईज.
इथं आलं युवांश आणि तिथं आली माझी जाऊ राखी बांधायला.
मग आरती करतात ना, आरती. वा बाप्पाची जवळ, बाप्पाची जवळ, बाप्पाची जवळ. तसं नाही येणार, थोडासा हे होते म्हणून जायला जायला इलाज इलाज
यार
का माहित आहे.
हॅलो ब्लॉग चाललाय का बसा.
राहू द्या राहू द्या.
हा खूप आरती करताय.
घाई झाली, गरम होते का?
अच्छा म्हणजे हे चालू आहे का?
ब्लॉगिंग चाललंय सांगतोय ना.
बाबा बाबा अरे मग अशी तरी सांगायचं म्हणा. आणि हा खूप नाही मी बघ पाहिजे तशी बांधली.
पत्रा बांधतोय.
इथं आलं दोन्ही रोहिणी सण होता.
तमाशा.
यांचं
काय ताई, कोण काय चालतंय?
पंधरा.
एक बत्तीस पर्यंत होता, पण ब्राह्मणाने बगला दिलेला ना, मी स्टेटस ठेवलेला तो बगला.
हा, तेव्हा मी पण नाही केला, जाऊ दे मग.
काही नाही, काही नाही, आपल्या पंचांगात थोडी आहे तो ती.
लास्ट टाइम काय होता, अख्खा दिवस बनवता.
आणि काय गेल्या वर्षी नाही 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 आणि गेल्या वर्षीपासून ते आलं, त्याच्या आधीपासून भद्रकाल आहे तरी आपण बाय बाय.
रक्षा पादे पादे दीदीला पादे, दीदी पा. हा, व्हेरी गुड.
ते आता त्यांनी व्हिडिओ नसले बरोबर.
मी इथे वड्या बनवलेल्या आहेत. कांदा, टोमॅटो, मिरची, कोथिंबीर, हळद, मीठ आणि मसाला लाल तिखट घालून मिक्स करायचा, बेसन वगैरे टाकून आणि तेलावर त्या वड्या बनवायच्या. ह्या आम्ही वड्या बनवल्यात. आणि इथे माझी होते डाळ. डाळीत टाकली मी शेपटाची शेंग, फ्लॉवर, बटाटा, मुगाची डाळ बनवली घट्ट अशी. मिरची फ्राय केलेली आहे, हिरवी मिरची. गरमागरम भात केला थोडासा. इकडे पिशवीत भरलेत मी पापड आणि चपाती केली. आणि इथे बनवल्यात मी चपात्या. तर आता जेवण वगैरे बनवून झालंय, आता दिवाबत्ती वगैरे करते. आणि आणि इथे आहे भेंड्याची भाजी. तर चला मग हा वाला ब्लॉग मी इथेच एंड करते.